अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या आयुष्यात प्रत्येकाला आपल्याला पैसा पाहिजे असतो. नेहमी आपला किसा म्हणा, आपलं पाकीट म्हणा, आपलं वॉलेट म्हणा, पैशानं भरलेलं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. कारण पैसाच हल्ली महत्त्वाचा झालेला आहे. कारण बघा, आपण कुठेही गेलो तर पैशाशिवाय आपला कोणतीही गोष्ट मिळत नाही. भाजी असू दे, देवाच्या ठिकाणी गेला, मंदिरात गेला, किराणा मालाच्या दुकानात गेला, मार्केटमध्ये गेला, हॉस्पिटलमध्ये गेला, कुठेही जा, घरातून बाहेर पडला की तुम्हाला पैसे हे लागतातच. काही पण वस्तू घ्यायचं म्हटलं, काही पण करायचं म्हटलं तर पैशाशिवाय हल्ली आपल्याला कोणतीच गोष्ट मिळत नाही. आणि म्हणून आपला किस्सा कायम भरलेला राहावा, आपल्या घरामध्ये कायम पैसा यावा, आपली पर्स नेहमी पैशानं भरलेली असावी, असं ह्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. उपाय नक्की करा, व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करत जा, कारण कसं आहे, कोणाला नाही कोणाला ह्या उपायाचा फायदा होत असतो. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेअर करत जा, लाईक करत जा. आणि जे कोणी नवीन व्हिडिओ बघतात त्यांनी नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. व्हिडिओ पहिल्यांदा सगळ्यात मी महत्त्वाच्या ज्या वस्तू सांगणार आहे, गोष्टी सांगणार आहे, त्या अगदी स्किप न करता ऐकत जा, कारण त्यामुळं तुमच्या आयुष्यात जे अडचणी आहेत पैशाच्या त्या सगळ्या दूर होतील. पण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघितला तरच तुम्हाला सगळं कळणार. स्किप केला, पुढे ढकलत बघितला, फास्ट बघितला तर तुम्हाला ते कळणार नाही आणि मग उपाय अर्धवट केले जातात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला अशा काही वस्तू बांधायच्या आहेत, त्यामुळं आपल्या घरामध्ये पैसा नेहमी येईल, आपली पर्स, आपला किस्सा, आपलं वॉलेट नेहमी पैशानं भरलं जाईल. सगळ्यात पहिल्यांदा वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही काय करायचं आहे, एक <clears throat> जे लक्ष्मी देवी प्रसन्न होण्यासाठी, लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहण्यासाठी, आपल्या घरातली नकारात्मकता दूर होण्यासाठी, आपण वास्तुदोष दूर करण्यासाठी जे आपण प्रवेश करतो त्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीची जी मुळी आहे, वाळलेली तुळशीची मुळी, आपला कलाव्याचा जो लाल धागा असतो तो पूजेच्या दुकानामध्ये किंवा जे मंदिर असतात त्या मंदिराच्या बाहेर तुम्हाला तो लाल कलाव्याचा दोरा मिळतो. त्या दोऱ्यानं तुम्हाला तुळस जी असते, वाळलेल्या तुळशीच्या मुळ्या, त्या तुळशीच्या मुळ्यांना लाल धागा बांधायचा. एक कापड घ्यायचं लाल कलरचं, त्या कापडमध्ये ह्या बांधलेल्या मुळ्या लाल धाग्याने त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि ह्याची पुरचुंडी बांधायची. आणि ही पुरचुंडी जी आहे तुम्ही देवघरामध्ये बसायचं, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं, कापूर किंवा अगरबत्ती लावायची, त्यावरती तुम्ही ह्या ज्या पुरचुंडी आहे त्याला धुरी द्यायचं आणि सकारात्मकता करायची. म्हणजे धुरी दिल्यामुळं त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. आणि त्यानंतर हे तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधायचं, जे दरवाजाच्या वर. त्यामुळं काय होईल, असं केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती येईल, घरात राहणाऱ्या लोकांचा किस्सा कायम पैशानं भरला जाईल, घरात घर कधीच रिकामं राहणार नाही, घरामध्ये नकारात्मकता कोणती येणार नाही, घरामध्ये सकारात्मकता ऊर्जेचा प्रवेश करेल. नक्की उपाय करा, कारण हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. कारण तुळस जी आहे ती भगवान श्री आणि श्री विष्णूंना खूप प्रिय आहे. त्यामुळे त्या तुळशीच्या मुळ्या तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर लाल पुरचुंडीमध्ये तांदूळ थोडेसे अखंड, त्याला हळद कुंकू लावलेले, त्या मुळ्याला लाल धागा बांधून ह्याची पुरचुंडी तुम्ही बांधायची आहे. ही पुरचुंडी बांधल्यानंतर दररोज तुम्ही ज्यावेळेला पूजा करता सकाळी अगरबत्ती धूप दिवा संध्याकाळी करता, त्यावेळेला अगरबत्तीचा जो धूर असतो तो त्याला खाली म्हणजे त्या पुरचुंडीच्या खाली असं धरायचा आणि धूर थोडासा त्याच्यावरती सोडायचा. त्यामुळं तुमची जी पुरचुंडी बांधलाय मुख्य दरवाजाला त्याच्यामध्ये दररोज सकारात्मक एनर्जी तयार होईल. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.